ब्रह्मविद्या ज्ञानामृत व्याख्यानमालेत सहभागी झालेल्या सर्व अच्युत गोत्र परिवाराला अभिष्टचिंतन आशीर्वाद व्यक्त करतो की त्यांनी आपली समिधा वाक्पुष्पार्चनाच्या रूपाने संपन्न केलेली आहे. ईशस्तवनापासून दोन व्याख्यात्यांनी या सत्रामध्ये सहभाग नोंदविला. एखाद्या संस्थेच्या जडणघडणीमध्ये स्टेजवरून बोलणारा एखादा वक्ता जेव्हा भारतभर काम करतो तेव्हा त्याच्या मुळाशी असलेल्या संस्थेचा तो मूलभूत पायाचा आदर्श असतो. आणि म्हणूनच या व्याख्यानमालेने या सोळा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक व्याख्याते, अनेक सूत्रसंचालक आणि ईशस्तवन करून ज्यांनी अर्चन केलेलं आहे त्याचं मूळ स्रोत ही ब्रह्मविद्या ज्ञानामृत व्याख्यानमाला आहे. खरं म्हणजे हे एक व्यासपीठ आश्रम संस्थेने उभं केलं या पाठीमागचा मुख्य उद्देशच असा आहे की तुमच्याकडे कोणती गोष्ट मूल्यवान आहे यापेक्षा तुम्ही सादरीकरण कसं करता आहात त्यावर अवलंबून आहे. म्हणजे आजचा पॅकिंगचा जमाना आहे, ती वस्तू तुम्ही पॅकिंग कशी समाजात देत आहात ते सादरीकरणाला खूप महत्त्व आहे. आणि तेच उदात्तीकरणाचं धोरण या आश्रम संस्थेने विकसित केलेलं आहे. खरं म्हणजे याच्या मुळाशी या गावातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती मूल्यवान भूमिकेत उपस्थित आहे. इथे हजारोंच्या संख्येने हजारो टप्प्यातले, हजारो अवस्थेतले साधक साधनेसाठी येत असतात. ही साधना त्यांना देण्यासाठी इथला जो साधक वर्ग आहे तो कटिबद्ध आहेच आहे, परंतु त्या पलीकडे जाऊन या परिसरामध्ये असलेले जे कर्मयोगी आहेत की ज्यांनाही या कार्याचा आलेख माहिती असला पाहिजे, हाही दुहेरी उद्देश म्हणजे आत्मोद्धारातून समाजोद्धाराचा वसानी वारसा कसा चालवता येईल या दृष्टीने संतुलन ठेवत ही व्याख्यानमाला इथं काम करते. मग वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे असू द्यात, सामाजिक क्षेत्रात काम करणारे असू द्यात, आध्यात्मिक क्षेत्रात अनेक संप्रदायाचे कार्य करणारे साधक असू द्यात, या व्यासपीठावरून आवर्जून आम्ही या कार्यांची दखल घेण्यासाठी बोलवतो. तुमच्याकडूनही आम्हाला काही मिळवायचं असतं आणि आमच्याकडे जे आहे तेही समाजाच्या दृष्टीने आपल्यापर्यंत द्यायचं असतं. ही एक विचार विचारांची देवाणघेवाण करण्याचं एक व्यासपीठ आश्रमसंस्थेने उभं केलेलं आहे. या पाठीमागे उद्देशच एवढाच आहे की समाज एक चांगला सुदृढ तयार व्हावा, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या. बऱ्याच वेळा आज आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे पाहिलं की मनोरुग्णतेचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तुम्ही आता इथे असणारे जे ज्येष्ठ आहेत त्यांना सांगण्याच्या पद्धती, त्यांचं जडणघडण वेगळ्या अवस्थेत झालं. आता ही येणारी पिढी जी आहे त्याचं जडणघडण वेगळ्या अवस्थेत होत आहे. आणि म्हणून या संक्रमण काळामध्ये जर आपण ज्ञान आणि विज्ञान, अध्यात्म आणि समाज जीवन, आपण ऐहिक आणि पारलौकिक याचा मध्य साधत जर जीवनाची वाटचाल ठेवली तर आपणही सुखी होऊ शकतो, आपला परिवारही आनंदी राहू शकतो आणि समाजालाही एक चांगला आयाम देऊ शकतो. जसं आपण आरोग्यामध्ये म्हणतो की तिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धरी, पण ती जेवढी सुशिक्षित असेल, ती जेवढी संयमित असेल, ती जेवढी जाणीवेची असेल, तेवढा ती समाज घडवते. संत सुद्धा समाज व्यवस्थेमध्ये या पद्धतीने काम करत असतो. डॉक्टरांचा आणि आश्रमसंस्थेचा दीर्घकालीन परिचय त्यांनी आपल्याला व्यक्त केला. जीवनाच्या वाटचालीमध्ये एखाद्या गोष्टीवर स्थिर राहण्यासाठी जे आत्मबल लागतं, जे मनोबल लागतं आणि जी ध्येयदृष्टी विजन ठेवून एखादं ध्येय मिळवण्यासाठी जे सातत्य लागतं ते अध्यात्म देत असतं. मग ते अध्यात्म कोणत्याही रूपाने असू शकतं. आणि म्हणूनच महानुभावांच्या ध्यान साधनेमध्ये मीनाताईंनी आपल्याला जो हितोपदेश केला तो आपल्या जीवनामध्ये आपण उतरवण्याचा कृतसंकल्प करूयात. पूजाताईंनी आपल्याला वेदाचा, नामवेधाचा संदर्भ स्पष्ट केला. खरं म्हणजे परमेश्वराच्या नामाचं, आता प्रत्येकाचं नाव आहे. पूर्वीच्या काळातली नावं वेगळी असायची, आताच्या काळातली नावं गुगलवरून सर्च होतात, आम्हालाही कळत नाही नेमकं काय म्हणायचं आहे. परंतु ती नामं, त्या नामात एक वेगवेगळं मूल्य असतं. वस्तू जसं मूल्य आहे ना, त्या वस्तूला देणाऱ्या नावावर सुद्धा मूल्य असतं. मग ते जेव्हा व्यक्तीला मिळतं, ते जेव्हा एखाद्या वस्तूला मिळतं, तेव्हा त्याचं मूल्यांकन बदलत असतं. आणि म्हणून भगवंताचा नाम श्रवण करण्याचा, उच्चार करण्याचा योग माणसाच्या जीवनामध्ये जेव्हा येतो तेव्हा माणसाच्या जीवनात आपोआपच परिवर्तन होतं. तुम्ही बघा, आता लहान मुलं असतात ते सुद्धा नाव घेतात आपल्या मित्राचे, आपल्या अवतीभोवती. ते सरळ घेतात का? नाही, ते वाकडे तिकडे घेतात. म्हणजे त्याच्यात त्यांना आनंद असतो. म्हणजे एकमेकाला उच्चारताना ते अर्वाच्य पद्धतीने आणि त्यातल्या त्यात वाकडे तिकडे पद्धतीने घेण्यातला आनंद समजतात. आपण म्हणजे वयोवृद्ध बघा, एकमेकाला जेव्हा एकेरी शब्दात बोलतात, जुनी माणसं बघा, तुम्ही दोघे एकमेकाला भेटले तर त्यांच्या बोलण्याच्या पद्धती बघा, सुशिक्षित पद्धती बघा, अशिक्षित पद्धती बघा, त्यामध्ये जो संवाद असतो ना, त्या संवादावरून त्यांची मनोभूमिका कळते आणि त्या मनोभूमिकेवरून त्यांचा विकास कोणत्या दिशेने चाललेला आहे आणि त्यांना काय गरजेचं आहे हे सूक्ष्म अवलोकन अध्यात्म करत असतं. आणि या दृष्टीनेच आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये जर भगवत नामाचा उच्चार असेल, आपण कोणाचं नामस्मरण करतो आहे, त्यासोबत कसं करतो आहोत, हे शिक्षण देणारी ही आश्रम संस्था आहे. हे एक प्रकारचं आध्यात्मिक विद्यालय आहे. कारण प्रक्रिया बऱ्याच वेळा एकसारखी वाटते, परंतु त्याच प्रक्रियेमध्ये कमी अधिक रूप आहे. हे मूल्य आश्रमसंस्था या विद्यार्थ्यांच्या मार्फत आपल्याला शिकवत असते. सर, इथे असलेले जे विद्यार्थी आहेत हे एज्युकेटेड आहेत, चांगले पदवीधरही आहेत, वैद्यक क्षेत्रासह अनेक क्षेत्रात काम करून इथे अध्यात्म क्षेत्रातही काम करणारे आहेत आणि आम्ही त्यांचा वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास करतो, करवतो, त्यांच्याकडूनही त्यांना हितोपदेश करवतो आणि त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवतो. एक आपल्या गावातच अनेक आम्ही हे स्थित्यंतर आणि बदल पाहिलेले. तुम्ही जसा शारीरिक एखाद्याचा उपचार केला तर तो एक आनंद अनुभवता की एखादा रोगी तुमच्या हातून तयार झाला, चांगला निरोगी झाला. कोरोना कालखंडामध्ये आश्रम संस्थेला या वैद्यकीय महा यांनी आपल्या हे जे सरकारी हॉस्पिटल आहे या हॉस्पिटल मार्फत एवढी मदत एवढी मदत झाली की आश्रम संस्थेचा एकही व्यक्ती या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे पुढच्या टप्प्यात गेला नाही. म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे सर्व आपल्या सर्वांच्या संबंधातून असतं. ते जसं आमच्या आम्हाला देवाचा भरोसा आहे, आम्हाला भगवंतावर विश्वास आहे, इथे असलेला साधक ईश्वराशी समर्पित आहे. इथे असलेले साधक भगवंत आश्रय धरून येतात, भगवंत आश्रय धरूनच राहतात. त्यांचं खानपान असो, त्यांचं राहणीमान असो, त्यांचं भविष्य जीवन असो, ते सर्व परमेश्वरावर समर्पित करून जेव्हा ते इथे येतात तेव्हा समाजाचं, आपल्या सर्वांचं उत्तरदायित्व ठरत असतं. आणि ते उत्तरदायित्वच फक्त मानसिके जरी असेल तरी सुद्धा माणसाच्या जीवनात विकास असतो. आपण म्हणतो ना, घाबरू नको मी आहे, तो काहीच करू शकत नाही, परंतु तो जो विश्वास देतो त्या विश्वासाने तो तयार होत असतो. त्याचप्रमाणे या आश्रमसंस्थेमधून एक नामवेधामध्ये श्रीकृष्ण भगवंताच्या नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद आहे की श्री चक्रधर स्वामींना महादाईसाने विचारलं की असं काय रहस्य आहे की जे भगवंताचं नामस्मरण केल्याने श्रीकृष्ण श्रीकृष्ण कृष्ण कृष्ण हजारो नाम आहेत. आता आपण ह्याच्यात पाहिलं बघा, पूजाताईंनी आपली पूजा करताना म्हणजे अर्चन करताना श्रीकृष्ण भगवंताची अनेक नामं, किती हजार नाम आहेत. कोणतंही नाम घ्या, श्रीकृष्ण भगवंताच्या नामाचा उच्चार करताना जेवढं तुम्ही नामस्मरण कराल, जेवढा जप कराल, जेवढी ती ध्यान साधना कराल, तेवढा त्याच्या नामाने आपल्याला वेध होतो. की जो वेध साध्या आणि सोप्या गणितात श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलं की श्रीकृष्ण नाम तुम्ही जपलात तर तुमचे रोग सुद्धा कमी होतात. आजकाल सरांना माहिती आहे की ही ही थेरपी म्हणजे मंत्र उच्चार थेरपी जी आहे त्याला काय म्हणतात, मंत्रोच्चाराची. आजकाल मला वाटतं मी परवा आम्ही आमच्यातल्या एका जणांचा आवाज गायब झालेला होता आणि ते त्यासाठी त्यांनी थेरपी दिलेली, तर त्याच्यामध्ये ओमचा वेगळा उच्चार होता, श्रीकृष्ण ध्वनी ध्वनी साधनेमध्ये. सांगायचं तात्पर्य की श्रीकृष्ण नाम तुम्ही उच्चारलं, जपलं तर तुमचा अपमृत्यू टळतो. काय सांगितलं? तुमचा अपमृत्यू होणार असेल, तुमचं मरण निश्चित आहे, तुमचं कर्माने तुम्ही ते जोडलेलं आहे किंवा पुरुष अपराधाने जोडलेलं आहे. कारण काही माणसं आता एखाद्याने वरूनच उडी टाकली तर मरणारच की, किंवा एखादा पथ्य बाळगलं नाही तरी तो मृत्यू येणारच की, परंतु त्याने अर्जित केलेला मृत्यू चुकविण्याची ताकद श्रीकृष्ण नामाच्या मध्ये आहे. एक जीवन मूल्य आपल्याला ही सभा, हे धर्मवार्ता, हे व्यासपीठ आपल्याला सांगतं. दुसरं मूर्त सांगतं की तुमच्याकडे पैसे किती कमवायचे किंवा पैसे किती असले पाहिजेत यापेक्षाही आहे ते तुमचं टिकणं आणि जे तुमच्या भाग्यात नाही ते देणं हे श्रीकृष्ण नामाच्या शक्तीमध्ये कार्य आहे. एक जीवन मूल्य तुमच्या लक्षात असलं पाहिजे. अर्जित संपत्ती जोडे अपमृत्यू चुके आणि तुमचं वैभव. आजकाल प्रत्येकाला वाटतं की माझी पर्सनॅलिटी चांगली वाढली पाहिजे, माझं प म्हणजे प्रेझेंटेशन चांगलं असलं पाहिजे, माझा दुसऱ्यावर प्रभाव असला पाहिजे, माझ्या विचारांचा, माझ्या कृतीचा, माझ्या बोलण्याचा, माझ्या चालण्याचा, माझ्या सगळ्या या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा तुम्ही जर भगवत नाम साधना करत असला तर त्या तपसाधनेतून तुमच्या जीवनाचा सगळा दृष्टादृष्टी योगक्षेम परमेश्वर चालवतो. हे जीवनमूल्य नामी वेदातून आपण अनुभवलेलं आहे. त्या नामी वेदाला जेव्हा ध्यानाचं रूप येतं तेव्हा माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडतं आणि वाल्याचा वाल्मिकी बनत असतो. हे वाल्याचा वाल्मिकी बनण्यासाठीच ही प्रयोगशाळा आहे. या आश्रमसंस्थेतून अनेक वर्ष ही प्रयोगशाळेतून या पद्धतीने साधक तयार होतात. इथल्या नसुद्या वातावरणाने, इथल्या नसुद्या अन्न, पाणी, वारा, कारण या परिसरामध्ये जी सात्विक ऊर्जा तुम्ही अनुभवत आहात त्याच्या पाठीमागचं कारणच आहे की इथले साधक पहाटे तीन वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत वेगवेगळ्या साधनेने सिद्ध असतात. त्याचा जो प्रभाव असतो तो प्रभाव माणसाच्या जीवनात आपोआप काम करत असतो आणि त्यातूनच आपलाही उद्धार होत असतो. आम्ही आपल्या सर्वांसाठी अभिष्टचिंतन करतो. दोन्ही अतिथींसाठी टाळ्या वाजून आपण त्यांचं कौतुक करूया. त्यांच्या कार्यासाठी त्यांच्या टीम वर्कसह सगळ्यांना आम्ही अभिष्टचिंतन करतो की त्यांच्या हातून अशाच प्रकारचं कर्मकार्य, धर्मकार्य, विधिकार्य घडत राहो. आणि आपण इथे उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांनी सुद्धा जो दिवा लावला त्याच्यामध्ये की ज्यांनी खरं म्हणजे दिव्यापासून दिवा लावला तर दिव्याचा प्रकाश काही कमी होत नाही. आश्रम संस्थेमध्ये तुम्हाला माहिती असावं की जे इथे प्रतिकात्मक पाच ज्येष्ठ नागरिक आजच्या भाषेत म्हणजे जे वयोवृद्ध आहेत, हे वयोवृद्ध ही एक आश्रम संस्थेची संपत्ती आहे. घरामध्ये सुद्धा ज्या घरात वयोवृद्ध माणूस असतो ते घर खरंच श्रीमंत.